नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 10 जून 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 50 ते 100 रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव निघाला, काय बाजारभाव होता, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो बार्शी. या ठिकाणी तूर आवक आलेली होती 181 क्विंटलची. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6900, सर्वसाधारण दर 6800. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. तूर गज्जर आवक आलेली होती 202 क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6341 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, तर कमीत कमी दर 6200. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर. 2892 क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त दर 6780, सर्वसाधारण दर होते 6640. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. तूर लाल आवक आलेली होती 744 क्विंटलची. कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 6730 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. 5200 क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6430 रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे आवक आलेली होती 12 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5900, सर्वसाधारण दर 5550. त्यानंतर बाजार समिती जळगाव कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर कालचे निघालेले आहे तुरीला 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव. 21 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 4699 रुपये, जास्तीत जास्त दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5171 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. तूर लाल 106 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 5650 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर. तूर लाल आवक आलेली होती 900 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6520 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमळनेर. तूर लाल आवक आलेली होती 40 क्विंटलची. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5500, सर्वसाधारण दर 5500. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली खाणेगाव नाका. 72 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर.
तूर लाल आवक आलेली होती 14 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6251 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर. तूर लाल आवक आलेली होती 800 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6345 रुपये, जास्तीत जास्त दर 6640, तर सर्वसाधारण दर 6495 रुपये. त्यानंतर बाजार समिती रावेर. तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. तूर लाल कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6350 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर. तूर लाल 140 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6650, तर सर्वसाधारण दर 6350. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा. 350 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती मंगळवेढा. 18 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5550 रुपये. त्यानंतर नांदगाव. तूर लाल 43 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 रुपये, तर सर्वसाधारण दर 5950 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी. 10 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6201 रुपये, जास्तीत जास्त दर 6521, तर सर्वसाधारण दर 6361 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरगा. तूर लाल आवक आलेली होती 4 क्विंटल फक्त, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6350, तर सर्वसाधारण दर 6325. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो भंडारा. तूर लाल आवक आलेली होती 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राजुरा. तूर लाल 15 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5940 रुपये, जास्तीत जास्त दर 6100, सर्वसाधारण दर 6070. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू. तूर लाल 500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6300 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते 6450, तर जास्तीत जास्त दर 6570. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी. तूर लाल आवक आलेली होती 1705 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये, जास्तीत जास्त दर 6750, तर सर्वसाधारण दर 6184. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल आवक आलेली होती 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6550 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250. त्यानंतर बाजार समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6625 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना. तूर पांढरी आवक आलेली होती 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6750 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6511 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर.
तूर पांढरी 13 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6550, तर सर्वसाधारण दर 6375. त्यानंतर बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी 50 क्विंटलची तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6170 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6375 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6575 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड. तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो 6350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा. तूर पांढरी 82 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6851 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा. तूर पांढरी 10 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, सर्वसाधारण दर 6300. त्यानंतर कर्जत जिल्हा अहमदनगर 81 क्विंटल पांढरी तुरीची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत होती. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजनी पांढऱ्या तुरीची 93 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती काल. सर्वसाधारण दर होते मित्रांनो 6344 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6030 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांची काल तूर बाजारभाव स्थिरता बघायला मिळालेली असून काही ठिकाणची तूर बाजारभाव 50 ते 100 रुपयांनी वाढलेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.